नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
सहकार महर्षी माणिकराव पालोदकर विद्यालयात विज्ञान दिन साजरा. palod येथील सहकार महर्षी माणिकराव पालोदकर विद्यालयात विज्ञान दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य ज्ञानेश्वर काकडे यांनी थोर shastrnhya सी व्ही रमण यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. कार्यक्रमाची प्रस्तावना व सूत्रसंचालन श्री कृष्णा पाटील यांनी केले. या प्रसंगी वेदिका चव्हाण, चैताली पालोदकर या विद्यार्थ्यांनी विद्या विज्ञान क्षेत्रात सातत्याने कार्यरत राहून नवनवीन संकल्पना जन्म देणाऱ्या थोर shastrnhya श्री व्ही रमण यांच्याबद्दल माहिती दिली. या प्रसंगी महाविद्यालयाचे शिक्षक श्री राजेश टोंबरे, श्री प्रफुल्ल कळम, योगेश निंबोरे, डॉक्टर रमेश काळे, श्री भास्कर केरले, संजय चापे, श्री गजानन सपकाळ, श्रीमती महादेवी ठवरे, श्रीमती हर्षदा सनानसे, श्री संतुकराव मोरे व इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी प्राचार्य ज्ञानेश्वर काकडे यांनी विद्यार्थ्यांना हा दिवस साजरा करण्यामागचा उद्देश समजावून सांगितला व विज्ञान क्षेत्रात कामगिरी करण्यासाठी विद्यार्थ्यांना आवाहन केले. विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.